नमस्कार, कृपा माऊलींच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही डहाणूला जात आहोत Mahalaxmi देवीच्या दर्शनासाठी, जी खूप जागृत देवी, नवसाला पावणारी म्हणून मानली जाते. आज आम्ही हे जे दर दर्शन जे चालू करणार आहोत ते विरार वेस्ट ते डहाणूपर्यंत आहे, जे जवळपास सेवन्टी फाय किलोमीटरचं अंतर आहे आणि हे जवळपास दीड ते दोन तास लागतात पोचण्यासाठी विरार टू डहाणूला. बघू आता किती वेळ लागतो. घड्याळ सुमारे आता जवळपास सकाळचे साडेआठ वाजले आहेत. किती वाजेपर्यंत आम्ही पोचतो ह्याचे सर्व अपडेट तुम्हाला आम्ही देत राहू.
हे बघा समोर जो दिसतोय ना तो अहमदाबाद हायवे आहे आणि त्या हायवेला आता आपण पोहोचलेलो आहोत. आणि इथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचं आहे. एकदा लेफ्ट टर्न घेतल्यानंतर मग इथे कुठेच आपल्याला लेफ्ट राईट घ्यायचं नाही आहे, सरळ सरळ जायचं आहे आपल्याला डहाणूच्या दिशेने. हे बघा आता आपण अहमदाबाद हायवेवरती आलेलो आहोत आणि विरार फाट्यापासून आपल्याला Mahalaxmi मंदिरापर्यंत ना जवळजवळ साठ ते बासष्ट किलोमीटर अंतर आहे. आणि आज रविवार असल्यामुळे काही फारशी अशी काही रहदारी नाही रस्त्यावरती, त्यामुळे आपण लगेच पोचूच त्या ठिकाणी, सव्वा दीड तासात पोचू आपण त्या ठिकाणी. खानिवडे टोलला आता आपण थांबलेलो आहोत आणि मला वाटतं पंच्याहत्तर रुपये इथे चार्जेस आहेत टोलचे. आता आपण हा जो दुसरा जो टोल आहे ना जो चारोटीला पडतो, म्हणजे डहाणू Mahalaxmi मंदिराच्या आधी एक चारोटी म्हणून एक टोल प्लाझा आहे, त्या ठिकाणी आपल्याला टोल द्यावा लागतो. तर त्याचे पासष्ट रुपये आपल्याला पडतात त्याचे वेगळे, तर ते आपण पे करूया आणि जाऊया. म्हणजे इथून हा टोल पार केल्यानंतर मला वाटतं की दहा मिनटं पण नाही लागणार आपल्याला त्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी. तर हा हायवे आहे मुंबई अहमदाबाद आणि डहाणूला आल्यानंतर ना पुढे ना हा एक सर्व्हिस रोड आहे, इथूनच आपल्याला बघा हायवे आहे इथे आणि या हायवेच्या बाजूनेच बरोबर बघा इथे एक छोटासा सर्व्हिस रोडच्या बाजूनेच एक लेफ्ट येतं Mahalaxmi माता मंदिर, आणि लेफ्ट गेल्या गेल्या समोरच बघा हे जे पार्किंग आहे आणि इथूनच मला वाटतं दोन मिनिटाच्या अंतरावरतीच ते मंदिर आहे. तर चला आता आपण जातोय त्या मंदिरामध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी.
आम्ही आता Mahalaxmi मंदिराजवळ पोचलो आहोत, जे की डहाणूला आहे. आणि इथे पार्किंगची व्यवस्थाही खूप सुंदर आहे. बघा, खूप भरपूर गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि हायवे टचच आहे, त्याच्यामुळे कोणालाही प्रॉब्लेम नाही येणार. लोकेशन लगेच कळण्यात येते.
चला मग आपण आता मंदिराच्या दिशेने जाऊ. रस्त्याच्या दुतर्फा बघा, हे छोटे छोटे जे स्टॉल्स आहेत ना, इथे तुम्हाला देवीसाठी जे लागणारं साहित्य वगैरे आहे ते मिळून जाईल. मुलांसाठी छोटे टॉयज वगैरे आहेत.
डहाणू रेल्वे स्थानकापासून ईस्ट साईडला सव्वीस किलोमीटरवर असणारे मुंबई अहमदाबाद महामार्गावर Mahalaxmi देवीचे देवस्थान आहे. समुद्रकिनारा, जंगलपट्टी आणि अप्रतिम नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या डहाणूपासून जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटरवरील विवरवेडे हे गाव महालक्ष्मीचे स्थान आहे. आदिशक्ती महालक्ष्मीची महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर अनेक ठिकाणी स्थाने आहेत. यातीलच एक महत्त्वाचे स्थान म्हणजे डहाणूची Mahalaxmi.
प्रत्येक वर्षी येथे फाल्गुन वद्य अष्टमीपासून ते चैत्र वद्य अष्टमीपर्यंत पंधरा दिवस यात्रा उत्सव भरतो. या यात्रेला Mahalaxmi यात्रा असेही म्हणतात. ही यात्रा खूप भव्य असते. तसेच या यात्रेत हजारो लोक सहभागी होतात. Mahalaxmi आईच्या उत्सवाची ही यात्रा मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या खूप मोठ्या मैदानात भरते. यात्रेमध्ये अनेक मनोरंजक सुविधा असतात, जसे की आकाशी पाळणे, the well of death. तसेच येथेच मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची छोटी मोठी दुकाने, स्टॉल्स असतात, जेथे तुम्ही खाण्याच्या वस्तू, विविध प्रकारची खेळणी, कपडे, घरगुती सामान, सजावटीचे सामान, आभूषणे हे तुम्ही विकत घेऊ शकता.
मातेचे एक मंदिर गडावर आहे तर दुसरे मंदिर पायथ्याशी आहे.
डहाणूची Mahalaxmi Devi ही नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. यासाठीच हजारोच्या संख्येने भाविक येथे नवस करण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी येतात. शांत आणि निवांत असे नतमस्तक होऊन देवीचे दर्शन घेता आले आणि तिथून जेव्हा आम्ही बाहेर पडलो तर समोरच महाप्रसादाचा लाभही घेता आला.
हा बघा, हा समोर जो आहे ना तो आहे अहमदाबाद हायवे आणि ही आहे मंदिराची मागची बाजू. आणि इथे काही फारशी दुकानं नाही आहेत, एखाद दोन दुकानच आहेत या ठिकाणी. पण ही जी एंट्री आहे ना ही सर्वांसाठी नाही आहे ओपन, ही फक्त जे कोणी दिव्यांगजन असतील ना त्यांच्यासाठीच इथून एंट्री आहे. तर Mahalaxmi मंदिराची ही मागची बाजू आहे आणि ती जी आहे ना ती तिथून लाईन आतमध्ये येते आणि तिथूनच त्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला जात जावं लागतं.
Mahalaxmi यात्रा या व्यतिरिक्त अनेक सण आणि उत्सव येथे साजरे केले जातात, जसे की दिवाळी, दसरा, चैत्र आणि आश्विन नवरात्रीचे उत्सवसुद्धा मंदिराद्वारे साजरे केले जातात.
Mahalaxmi मातेचं दर्शन खूप छान आम्हाला घेता आलं या ठिकाणी, कारण गर्दीच नव्हती. ज्यावेळा आम्ही आलो ना या ठिकाणी तेव्हा गर्दीच नव्हती आणि जेव्हा दर्शन झाल्यानंतर आम्हाला या ठिकाणी महाप्रसादाचा लाभसुद्धा घेता आला आणि संपूर्ण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी मंदिराचा. हां, मंदिराच्या आतमध्ये रेस्ट्रिक्शन असल्यामुळे तिथलं काय आम्हाला तुम्हाला व्हिडिओ दाखवता आलं नाही, तरीसुद्धा जे काय दाखवलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा जर या चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.